स्वागत आहे तुमचं Sunita's Simple Cookingमध्ये. आज आपण ढाबा स्टाईल अख्खा मसूर झटपट आणि चविष्ट कसा बनवायचा ते पाहणार आहोत आहोत तर त्यासाठी इथे मी मसूर घेतलेला आहे. हा भिजवलेला होता आणि अगदी थोडेसे हलकेसे मोड देखील याला यायला लागलेले आहेत. खूप छान असा भिज मोड आलेले आहे त्याला. मोड न येता देखील तुम्ही तसं देखील वापरू शकताय, नुकतंच भिजवून देखील तुम्ही करू शकताय. आता त्यासाठी इथे मी कांदे दोन मोठे कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत, आलं लसूण आणि हे कोथिंबीरचे देठ घेतलेले आहेत आणि टॅमॅटो एक बारीक कट करून घेतलेला आहे. हा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. हे धने पावडर आहे थोडी अर्धा चमचा आणि अर्धा चमचा जिरे पावडर घेतलेली आहे. हा घरगुती काळा मसाला आहे आणि हे लाल तिखट आहे, अर्धा अर्धा चमचा दोन्ही घेतलेला आहे. हळद पावडर घेतलेली आहे, मोहरी लागेल आपल्याला, जिरे लागेल, थोडासा हिंग लागेल आणि तेल लागेल फोडणीसाठी, चवीपुरतं मीठ लागेल. सर्वात अगोदर इकडे आपल्याला गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. साधारणतः एक ते एक ते दीड दोन पळी आपण, छोटी पळी आहे, दीड ते दोन पळी आपण तेल घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपल्याला मोहरी घालायची आहे, जिरे थोडे घालून घ्यायचे आहेत, हिंग घालून घ्यायचा आहे आणि आपण हा भरपूर असा कांदा चिरलेला आहे तो आपण यामध्ये घालून घेऊया. या भाजीसाठी कांदा जरा जास्तच लागतो, त्यामुळे भाजी आपली खूप छान अशी बनून तयार होते. रोजच्या वापरातलं साहित्य आहे पण चवीला खूपच छान असं हे लागतं. आता हे व्यवस्थित आपण कांदा तेलावरती छान असा फ्राय करून घेऊयात. गॅस आपल्याला मीडियम करायचा आहे. मीडियम गॅसवरती आपण आपला कांदा परतून घेऊयात एक दोन मिनिट. तोपर्यंत आपण या छोट्या खलबत्त्यामध्ये आलं, लसूण व कोथिंबीर कोथिंबीरचे देठ घेतलेले आहेत थोडेफार. तुमच्याकडे कोथ कोथिंबीर निवडताना आपण ना त्याचे कोवळे कोवळे देठ असे काढून घ्यायचे. हे या पद्धतीने वाटणामध्ये वगैरे घातले ना की खूप छान अशी भाजी त्याची बनून तयार होते. देठ पण आपले वाया जात नाहीत आणि उपयोगात पण येतात. आता हे वाटण्यासाठी अगदी थोडंसं अगदी थोडंसं मी मीठ घालणार आहे, म्हणजे आपलं वाटण छान असं बनून तयार होईल. आता आपला कांदा परतून होत आहे तोपर्यंत आपण याचं एक वाटण बनवून घेऊयात. इथे आपले वाटण छान असे बनवून तयार झालेले आहे. आता आपण या कांद्यामध्ये ते घालून घेऊयात आणि हे वाटण आपण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. टॅमॅटो ऑप्शनल आहे, घालायचा नसेल तर नाही घातला तरी देखील चालेल. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात.
सुरुवातीला अगदी थोडंसं मी वाटताना घातलं होतं, आता साधारणतः एक चमचाभर मी मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यामुळे आपलं वाटण आणि टोमॅटो देखील छान असा परतला जाईल. हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आहे एक झाकण ठेवून आपण एक दोन मिनिट छान हा मसाला परतून घेऊयात. इथे आपली एक दोन तीन मिनिट झालेले आहेत. आपण आपला टोमॅटो वगैरे कितपत परतलेला आहे ते पाहूयात. हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. परततच आलेला आहे. आता आपण त्यामध्ये हे पावडर मसाले आहेत ते घालून घेऊयात. हा घरगुती काळा मसाला व लाल तिखट आहे ते घालून घ्यायचं आहे. धने पावडर, जिरे पावडर घेतलेली आहे अर्धा अर्धा चमचा, ते घालून घेऊयात. इथे कांदा लसूण मसाला घेतलेला आहे तो पण मी इथे घालून घेणार आहे. तुमच्याकडे जर कांदा लसूण मसाला नसेल तर तुम्ही इथे गरम मसाला देखील वापरू शकताय. इथे हळद पावडर घेतलेली आहे ती देखील आपण यामध्ये घालून घेऊ आणि हे मसाले सर्व आपण व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात. ते लसूण वगैरे वाटलेलं होतं त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून मी आता आपण हे व्यवस्थित मिक्स करूयात आणि हे मसाले देखील यामध्ये व्यवस्थित असे शिजू देऊयात. एकदा यावरती मी झाकण ठेवणार आहे. पुन्हा एक एक ते दोन मिनिट आपण हे मसाले छान असे तेल सुटेपर्यंत परतून घेऊयात. आपण हे आपलं वाटण कितपत परतलेलं आहे ते पाहूयात. हे मसाले देखील आपले छान असे परतून झालेले आहेत. अगदी तेल सुटसुटायला लागलेलं आहे. आपले मसाले, हा पूर्ण मसाला व्यवस्थित असा शिजून तयार झालेला आहे. इथे पाहू शकताय तुम्ही. आता त्यामध्ये आपण हे मसूर स्वच्छ धुवून घेतलेले आहेत ते घालून घेऊयात. गॅस जरा मोठा केलेला आहे मी. हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. भिजवलेला असल्यामुळे शिजायला फार वेळ लागत नाही. इकडे मी पाणी देखील गरम करायला ठेवलेलं होतं. पाणी चांगलं उकळलेलं आहे. मी गॅस बंद केलेला आहे. आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आपण त्यामध्ये आता हे गरम पाणी घालून घ्यायचं आहे. शक्यतो पाणी गरमच घाला म्हणजे पटकन शिजतं पण आणि फार वेळ देखील लागत नाही. इकडे मी पाणी गरम करायला ठेवलं होतं. आपण ते पाणी यामध्ये आवश्यकतेनुसार घालून घ्यायचं आहे. आपल्याला खूप पातळ देखील बनवायचं नाही, पण शिजण्यापुरतं आपण याला पाणी घालायचं आहे. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. आता आपण पूर्ण भाजीचं व्यवस्थित असं मीठ घालून घ्यायचं आहे. साधारणतः एक चमचाभर मी मीठ परत घातलेलं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि याला छान अशी उकळी येऊ देऊयात. खळखळून अशी उकळी आली की गॅस जरा बारीक करून आपण पुन्हा शिजू देऊयात. आलेली आहे. आता आपण गॅस जरा बारीक करूयात. बारीक गॅसवरती थोडा वेळ आपण शिजू देऊयात. घेतलेली आहे मी इथे आणि अगदी हलकीशी भाजून घेतलेली आहे, त्यामुळे ही अशी पटकन क्रश होते आणि आपल्याला आता ही भाजीवरती घालून घ्यायची आहे. त्यामुळे आपली भाजीची चव आणखीनच छान होणार आहे. ही अशी व्यवस्थित आपण क्रश करून घेतलेली आहे.
आता या भाजीमध्ये आपण ही घालून घेऊयात. आता व्यवस्थित आपण हे मिक्स करून घेऊयात. आणि एक दोन ते तीन मिनिट छान अशी आपली भाजी आपण शिजवून घेऊयात. गॅस मीडियम करायचा आहे. भाजी छान अशी शिजून तयार झालेली आहे. वरून आपण अगदी थोडीशी कोथिंबीर घालून घेऊयात. गॅस बंद करायचा आहे. एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊ. इथे आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. रेसिपी अगदी साधी सोपी आहे. आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर प्लीज नक्की चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनही प्रेस करा. धन्यवाद.